नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वजण ज्या मेहनतीचे पैसे कमवत आहेत हा पैसा नक्की कुठे ठेवायचा? काही जण कपाटात ठेवतात, तिजोरीमध्ये ठेवतात किंवा आपल्या गल्ला वगैरे असेल तर तेथे ठेवतात. हा व्हिडिओ तुम्ही रील्समध्ये पाहत असाल किंवा संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा संपूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा पैसा ठेवत आहात ती वस्तू तिजोरी, कपाट नक्की कुठली तरी असावी. तर यासाठी आपली दक्षिण दिशा अत्यंत उत्तम आहे. दक्षिण दिशेच्या भिंतीजवळ आपण व्यवस्थित ठेवावी आणि या तिजोरीचे तोंड उत्तर दिशेने उघडणारे असावे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर अशावेळी आपल्या घरातला दक्षिण आणि पश्चिममधला म्हणजेच नैऋत्य कोपऱ्यात आपण आपल्या तिजोरी ठेवावी. कपाट दक्षिणेला किंवा नैऋत्येला ठेवा, पण लक्षात ठेवा तिजोरीचे तोंड मात्र उत्तरेस असावे. मित्रमैत्रिणींनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिजोरीमध्ये आपण पैसा किंवा मौल्यवान वस्तू ठेवतो त्याखाली एक लाल रंगाचा म्हणजेच लाल फडका रंगाचा कापड अंथरा. लाल रंगाचा कापड धन पैसा आकर्षित करण्यामध्ये वास्तुशास्त्रात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आपण करत असलेल्या व्यवसायामध्ये किंवा नोकरी आणि चौपट पाचपट पैसा वाढून मिळेल. जरी असे झाले तरी आपण करत असलेली नोकरी किंवा व्यवसाय हा मन लावून आणि जिद्दीने चिकाटीने केला पाहिजे. आपलेल्या पैशाचा योग्य तो विनिमय केला पाहिजे, तरच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव करत असते. त्यामुळे ऐश्वर्यवाढीस मदत होते. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.